दुसऱ्याने कव्हरअप केलं. निखिल या फलंदाजाने दोन धावांनी सुरुवात केली आणि चांगली प्रॅक्टिस त्याने महिनाभर केली आहे आणि तसे शॉट देखील तो आता खेळताना दिसेल. निखिलच्या बॅटमधून पुन्हा एकदा चेंडू, पुन्हा एकदा दोन धावांचा प्रयत्न इथून केला जाईल. वेगाने धावला निखिल, पोहोचलाय. दोन बॅक टू बॅक दुहेरी धावा, धावा संख्या सिक्स्टीन, सोळा धावा. चेंडू समाप्त झाले ते मात्र टोटल पाच, तेरा चेंडू आणि जिंकण्यासाठी सव्वीस धावांची गरज आहे. तेरा बॉल सव्वीस, बाराचं रिक्वायर्ड रन रेट. आणि सिद्धिविनायक नेरलपाडा हेमंतने देखील या ओव्हरमध्ये विकेट कमावली. म्हणजे दोन्ही बॉलरकडे यश आणि निखिल टच मध्ये असणारा प्लेअर आहे यावर्षी. लास्ट बॉल होता हेमंत चंचेचा, षटक कंप्लीट. दोन ओव्हरमध्ये रन्स आले सिक्स्टीन, बारा चेंडूमध्ये रन्स पाहिजे ट्वेंटी सिक्स, बारा बॉल सव्वीस. सिद्धिविनायक नेरळपाडाच्या तीन ओव्हरमध्ये चौदा होत्या, वंजारपाडाच्या दोनच ओव्हरमध्ये सोळा आहेत. म्हणजे दोनच ओव्हरमध्ये दोन धावांनी पुढे आहेत, पण अजून बारा चेंडूमध्ये टोटल सव्वीस पाहिजेत. पाण्याची बॉटल मैदानाच्या आतमध्ये पाठवा. दिबा पाटील उमरोलीचा कर्णधार आपण उपस्थित असाल तर टॉससाठी रिपोर्टिंग करा. शेलू टीमचे कॅप्टन इथे उपस्थित आहेत. पुढील मॅचचा टॉस आपण करणार आहोत. दिबा पाटील उमरोलीचे कर्णधार आपण इथे उपस्थित असाल तर स्टेजकडे या. बारा चेंडू सव्वीस धावा. आता निखिलही चांगल्या टचमध्ये, सौरभ देखील इनफिल्डमध्ये. म्हणजे आता दोघांना प्लॅन करावा लागेल की आता बारा तेराच्या सरासरीने ॲव्हरेज बारा चेंडूमध्ये आपल्याला सव्वीस करायचे आहेत. आता इथून नवीन गोलंदाज कोण असेल? नेरलपाडा टीमकडे दोन पर्याय आहेत, एकतर शुभम किंवा बंटी. कोणाचा वापर कधी करायचा हे डोकं आता कॅप्टनला लावावं लागेल, कारण अक्षय सुद्धा गोलंदाजी करू शकतो. तीन आहेत, त्यामुळे सध्या शेवटच्या ओव्हरमध्ये अक्षय विचार करेल की लास्ट ओव्हरमध्ये कदाचित तो त्याच्याकडे षटक ठेवेल. आता शुभम की बंटी हा एकमेव पर्याय त्यांच्याकडे. आणि एकंदरीत टीम मीटिंग नंतर डिसिजन घेण्यात आलाय की ओव्हर नंबर तीन मध्ये हे षटक बंटीकडे सोपवण्यात आले, कारण मैदानावरील परिस्थिती, विकेट, फलंदाजांची ताकद, फलंदाजांची जो वीकनेस आहे, या सगळ्या गोष्टी एकंदरीत विचार करून टीम मीटिंग नंतर डिसिजन आलाय की बंटीला हे तिसरं षटक सोपवण्यात आलं आणि बारा चेंडूमध्ये सव्वीस रन्सची गरज आहे.
राष्ट्रवादी चषक बहुचर्चित ही स्पर्धा पात्र जिल्हा परिषद विभाग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आयोजित. वॉर्ड उपाध्यक्ष कमलाकर नरेश रसाल साहेब यांनी आयोजित केलेली स्पर्धा आणि संघटक पंचायत समिती पात्रज विभाग गणेशजी कांबरी यांच्या वतीने आयोजित ही स्पर्धा आणि ग्रामस्थ मंडळ धोत्रे आणि धोत्रेवाडी यांची भक्कम साथ आणि या मोठ्या स्पर्धेचा आज तिसरा दिवस आहे. उद्या रायगड जिल्हा अध्यक्ष ज्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ही स्पर्धा आयोजित केलेली आहे ते आदरणीय सुधाकर भाऊ घारे यांचं उद्या या क्रीडांगणावरती आगमन होईल आणि भाऊंच्या स्वागतासाठी संपूर्ण पात्रज जिल्हा परिषद विभाग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या ठिकाणी सज्ज असेल. बारा चेंडू सव्वीस धावा. आता बंटी एक नवीन बॉलर आहे आणि समोर सौरभ बाबरे. पहिलाच बॉल सौरभच्या बॅट मधून सरळ समोर सिक्सर, मोठा शॉट, वातावरण हॉट, सुपर शॉट होता, समोर खोलून मारला आणि स्टेजवरच्या आमच्या सर्व पाहुण्यांना देखील हालचाल करायला भाग पडलं, असा पॉवरफुल शॉट होता. अकरा चेंडू आता वीस धावांची गरज आहे. सौरभच्या बॅट मधून आणखीन एक शॉट, एका टप्प्याने चेंडू सीमारेखा पार. सागर बावारे यांच्या हातातून टाळी वाजणार म्हणजे वाजणार, कारण शॉटच तेवढा भारी होता आणि बॅक टू बॅक हवी ठरतोय सौरभ बाबरे इन ऍक्शन. नवीन गोलंदाज बंटीचा भरपूर समाचार घेत असताना खतरनाक बॅटिंग थांबवावं लागेल. दहा बॉल आता सोळा धावांची गरज आहे. बंटीच्या समोर सौरभ बाबरे. दहा बॉल सोळा. बंटीचा हा चेंडू पंच पाहत आहेत, व्हाईट बॉल, एक्स्ट्राची धाव, एक रन कमी होईल. आता दहा बॉल मध्ये पाहिजे धावा पंधरा. हेच षटक महत्वाचं होतं जिथे change the game Vanjarpada Saurabh risk घेणं देखील तेवढं गरजेचंच होतं. आणि आता स्कोर थोडा आवाक्यात आहे, दहा बॉल आणि पंधरा धावांची गरज. बंटीचा हा चेंडू पुढे येऊन मागे खेळण्याचा प्रयत्न होता सौरभचा. डॉट बॉल आलाय, मस्ट निडेड डॉट बॉल. थोडा कॉन्फिडन्स देताना अमित सोना, हेमंत चंचे. बंटीला थोडं गायडन्स गरजेचं आहे, कारण नऊ बॉल आहेत, पंधरा धावांची गरज आहे. धावा आणि चेंडूमध्ये जवळपास सहा चं अंतर आहे आणि सौरभ बाबरे लवकरात लवकर मॅच ताब्यात घेण्याचा प्रयत्न करतो, तर दुसरीकडे बंटीला आपल्या संघासाठी डॉट बॉल टाकणंही तेवढंच इम्पॉर्टंट.
स्टेप आउट केलंय सौरभचा फटका, खेळाडू तैनात आहे बाउंड्री लाईन वरती, फेक करेल स्ट्रायकर एंडला तोपर्यंत सिंगल. आठ बॉल आता चौदा धावांची गरज आहे. आठ चौदा. दोन बॉलवरती षटकार चौकार, एक वाईड आला, डॉट आला, सिंगल आली. चार बॉलमध्ये जवळपास बंटीने धावा खर्च केल्यात त्या मात्र बारा आणि गरज अजूनही चौदा. आठ बॉल चौदा. बंटीचा हा चेंडू पाचवा चेंडू निर्धाव, डॉट बॉलने सात बॉल आता चौदा. बंटीचं हे षटक तिसरं षटक आहे. सात बॉल अजूनही चौदा रन्सची गरज आहे. निखिलच्या बॅटमधून आता एक षटकार किंवा चौकार येणं अपेक्षित असेल टीम वंजारपाडाला. निखिलच्या बॅटमधून निघालेला शॉट, ठोकलाय सिक्सर. सामना आता लास्ट ओव्हर पर्यंत पोहोचलाय, जिंकण्यासाठी गरज आहे फक्त आठ धावा संख्येची. आशिया कप मध्ये जसा तिलक वर्माने षटकार मारला होता हॅरिस रौफला, तसा हा मस्ट निडेड सिक्सर वंजारपाडाच्या निखिलच्या बॅटमधून. आणि आता सामना सहा बॉल कंपल्सरी आठ धावा संख्येची गरज आहे. एक फायटिंग टोटल आणि त्यानंतर सुरू असलेला वंजारपाडा आणि सिद्धिविनायक नेरळपाडामध्ये हा पहिल्या सामन्याचा संघर्ष, सहा बॉल कंपल्सरी आठ पाहिजेत. दिबा पाटील उमरोली संघाचे संघनायक आपण आला असाल तर नाणेफेकीसाठी लवकर या. शेलू टीमचे संघनायक या ठिकाणी उपस्थित आहेत.
सहा बॉल आणि आठ धावसंख्येची गरज आहे. शेवटच्या बॉलवरती आलेला षटकार थोडं प्रेशर रिलीज करून गेला, कारण दोन बॉलमध्ये तीन बॉलमध्ये फक्त एक धाव आली होती. ज्यावेळी स्ट्राईक रोटेट झाली, एक डॉट आला, सिंगल आली, परत डॉट बॉल आला, पुन्हा एकदा थोडी पॉवरफुल गोलंदाजी वाटत होती बंटीची, पण लास्ट बॉलवरती निखिलने सिक्सर मारत प्रेशर रिलीज केला आणि आता सहा बॉल कंपल्सरी आठ पाहिजेत. अक्षयचा हा चेंडू क्लीन बॉल, पुन्हा एकदा फलंदाज फुल टॉसला रीड करत असताना सौरभ बाबरेने आपली विकेट गमावली आणि आता सामना शिल्लक राहिलाय पाच चेंडू आणि जिंकण्यासाठी धावा आठ. आता नवीन बॅटरला मैदानाच्या आतमध्ये जावं लागेल. परिस्थिती पाच बॉल आठ आहे. पाच चेंडू आठ धावांची गरज आहे. मनीष मैदानाच्या आतमध्ये मिस्टर थ्री सिक्स्टी. आता बघायचंय, खूप सारी प्रॅक्टिस केल्यानंतर मैदानावरती जेव्हा परिस्थिती पाच बॉल आठ आहे त्यावेळी मनीष वंजारपाडा संघासाठी कशा पद्धतीने ही परिस्थिती हँडल करेल आणि संघाला विजय इथे मिळवून देईल. समोर येतो अक्षय म्हात्रे. शेवटच्या ओव्हरमध्ये अक्षयने पहिल्याच बॉलवरती दांडी गुल करत सौरभ बाबरेला, इन फॉर्म बॅटर होता सौरभ, मैदानावरती हवी देखील ठरला होता, त्याला आउट केलंय आणि आता पाच चेंडूमध्ये आठ धावांची गरज आहे. राष्ट्रवादी चषकाचा तिसऱ्या दिवसाचा हा पहिला रंगतदार सामना शेवटच्या क्षणांकडे आणि लास्ट मोमेंट आता कोणत्या संघासाठी हॅपी ठरतील हे बघायचंय. पाच बॉल आठ. मनीषच्या बॅटमधून निघालेला फटका, समोर हेमंत चंचे, बॉलला अडवलंय सिंगल आणि आता जबाबदारी निखिलच्या खांद्यावरती. चार मध्ये पाहिजे धावा कंपल्सरी सात.
निखिलसाठी अक्षयचा चेंडू, पहिली रन कंप्लीट, दुसऱ्या रनसाठी निघालाय मनीष. बघायचं आता नक्की घडलंय काय, पंचांचा निर्णय आपल्यापर्यंत येईल. धावा मिळतील दोन, बॅटर सेफ, दोन रन मिळतील. करायच्या तीन चेंडूमध्ये धावा पाच, तीन बॉल पाच धावा. निखिल आपल्या संघाला जिंकून देण्यासाठी आता तीन बॉल मध्ये पाच धावा करावे लागते. आज चमकण्याची संधी आहे, आज संघाची जबाबदारी आहे आणि जर का निखिलनं सामना जिंकून दिला तर या वर्षी या सीझन मध्ये संघामध्ये त्याचं स्थान देखील पक्क असेल. त्यामुळे अक्षय म्हात्रे एकीकडे अनुभव, दुसरीकडे निखिल, एक नवा उगवता सितारा चेंज the game वंजारपाडाचा आणि तीन बॉल मध्ये रन्स पाहिजेत पाच. निखिलच्या बॅट मधून विजयाचा षटकार. चेंज the game वंजारपाडाचा Naveen match winner player Nikhil, ज्याने सिक्सरने सामना फिनिश केला आणि या सामन्याचा man of the match no doubt खरं तर शेवटपर्यंत राहिला आणि एक नवीन नवीन खेळाडूने यावेळेस मात्र संघाला विजय मिळवून दिला. त्याबद्दल मॅन ऑफ the मॅचचा मानकरी निखिल. दत्ता चंचल साहेब खरं तर सिद्धिविनायक नेरळपाडा फार छान खेळला. जर एक दोन षटकार जर आले नसते.